कन्याकुमारी येथील एक खाडी, एक सागर आणि एक महासागर यांचा अनोखा संगम इथं पाहायला मिळतो. पूर्वेला बंगालची खाडी, पश्चिमेला अरबी समुद्र आणि दक्षिणेला असलेला हिंद सागर समुद्र या सर्वांचा मिलाप या ठिकाणी पाहायला मिळतो. खरं तर कन्याकुमारी असं एक क्षेत्र आहे की या क्षेत्रावर इथून खऱ्या अर्थानं भारताची ला सुरुवात होते आणि कन्याकुमारीपासून तो अगदी काश्मीरपर्यंतचा हा परिसर खरं तर भारतासाठी स्वर्ग मानला जातो. आणि ही जी तुम्ही दृश्य तुम्ही पाहताय ती आहेत ही कन्याकुमारी येथील. तामिळनाडू राज्यातील कन्याकुमारी हे भारतातील प्रसिद्ध पर्यटन स्थळापैकी एक स्थळ आहे. देशाच्या दक्षिण टोकावर असलेले हे ठिकाण पूर्वी केप कॅमोरिन म्हणून ओळखलं जायचं. कन्याकुमारी पर्यटन दिवसेंदिवस सध्या वाढताना दिसतं आहे. भारतमातेच्या शिरावरील मुकुट म्हणजे हिमालय आणि भारतमातेचे चरणकमल म्हणजे कन्याकुमारी. एक खाडी, एक सागर आणि एक महासागर असा येथील संगम होतो. भारतमातेच्या चरणकमलावर यामुळे सतत अभिषेक होत असतो. पर्यटनाबाबत बोलताना केरळ कन्याकुमारी असा आपण नेहमी उल्लेख करतो, मात्र कन्याकुमारी हे तामिळनाडू राज्यात येतं, पण केरळपासून खूपच जवळ असल्याने केरळ कन्याकुमारी असाच उल्लेख आपण नेहमी करतो.